तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आम्हाला सुट्टी. आषाढी वारी निमित्त आम्ही जात आहोत जोगाई मातेला आणि अंबाजोगाई येथील जोगाई मातेचं दर्शन घेणार आहोत. आमचा लिंबू टिंबू पोराने आहे. ए दादा, कुठे जायचं आज?
मातीला जोगाई.
हा.
जोगाई माती.
जोगाई मातेला जायचं आहे. तर बघत राहा माझा संपूर्ण ब्लॉग. निघालेलो आहोत आता धारूरून, आम्ही अंबाजोगाईला निघतच आहोत आणि मेवण्याची गाडी आहे आज. आणि आमचा राजवीर वरी बघा बाहेर मुंडका काढून बसलेला आहे आणि घरी मागं पाठीमागं बघा. तर ब्लॉग बघत राहा, नवीन लोकेशन. तर नमस्कार मित्रांनो, तर निघालो आहोत अल्ट्रोजमध्ये. चलत चलत आम्ही आता आडसला आलेलो आहोत आणि आडसला म्हणजे आमचं जन्मगाव हा आडस आहे. आमचं प्रॉपर गाव हे आडसच आहे आणि आडसला खूप दिवसाच्या नंतर आलेलो आहोत. आता जाता जाता मित्रांना भेटून अंबाजोगाईला जाणार आहोत. बघत राहा आमचा ब्लॉग. चलत चलत हा आमच्या आडसमधला छत्रपती शिवाजी महाराज चौक आडस आपण नक्की बघितला. खूप दिवसाच्या नंतर इथं आलेलो आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत जोगाई देवीच्या दर्शनाला अंबाजोगाई येथे. आपण पाहू शकतात मेन द्वार जोगाई मातेचं. हॅलो. तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत जोगाई देवीच्या दर्शनाला अंबाजोगाई येथे. आपण पाहू शकतात मेन द्वार जोगाई मातेचं. तर नमस्कार मित्रांनो, इंस्टाग्रामवरचे मोठी आयडी यादव यांची भेट झालेली आहे अंबाजोगाईच्या जोगेश्वरी मंदिरावर. एक वेळ नक्की यांची भेट द्या. यांचं एक छोटंसं दुकान आहे आणि यांची खूप छान आयडी आहे इंस्टाग्रामवर, त्यामुळे यांनाही तुम्ही फॉलो करा. तुमच्या आयडीचं नाव सांगा.
विशाल गोविंद यादव.
तर तुम्ही नक्की यांच्या आयडीला फॉलो, लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. Bye bye.